हा शिरा बघा किती मऊसूत असा दाणेदार असा बनून तयार झालेला आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा म्हटला तरीसुद्धा चालेल, एवढा भारी हा शिरा बनवून तयार होतो. आणि रंगसुद्धा बघू शकताय किती सुंदर आलेला आहे. खरंच या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुमच्यासुद्धा घरच्यांना खूपच आवडेल. योग्य साहित्य आणि योग्य प्रमाण असलं की कोणतीही रेसिपी न बिघडता अगदी परफेक्ट होते. तसाच आज आपण हा मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा aambyacha sheera बनवत आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. शिरा बनवण्यासाठी इथं मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. यात आता आपण हा रवा घालून घेऊया. इथं मी एक वाटी रवा घेतलाय. सर्व साहित्याचं प्रमाण आपण असं एखाद्या वाटीने फिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच इथं मी रवा वापरलेला आहे. आता हा रवा आपण एक चार ते पाच मिनिट असाच कोरडा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण इथं बारीकच ठेवायची आहे. तर चार ते पाच मिनिट आता मी हा कोरडा रवा भाजून घेतला आहे असाच. आता आपण यामध्ये तूप घालायचं आहे. तर इथं मी पाऊण वाटी एवढं तूप घेतलं आहे. आता आपण यामध्ये तूप घालूया आणि एक चमचाभर तूप आपण यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. आता हा रवा आपण तुपामध्ये छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपण हा रवा एकदम मंद गॅसवरती भाजत राहायचा आहे. आपण जेवढा रवा तुपामध्ये छान भाजू तेवढा आपला शिरा इथं छान होणार आहे. जर तुम्ही रवा कच्चा ठेवला तर तुमचा शिरा अगदी चिकट होईल आणि जास्त जर भाजला तर तो कडवट लागू शकेल. तर आता या अशा पद्धतीने मी इथं रवा भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान असा याला तांबूस कलर आलेला आहे. आता यापेक्षा आपल्याला रवा भाजायचा नाही. आता आपण गॅसची फ्लेम इथं मी बारीकच ठेवली आहे. आता यामध्ये आपण हे दूध आणि पाण्यात पाणी असं दोन्ही मिक्स करून मी साईडच्या गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं. म्हणजे सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी असं दोन्ही मिळून मी हे गरम करून घेतले. बरीच लोकं एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी किंवा दूध असं प्रमाण ठेवतात, पण तो शिरा एवढा मऊसूत असा होत नाही. त्यामुळे शिरा बनवताना आपण नेहमी एक वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी असं प्रमाण ठेवायचं, म्हणजे तो शिरा आपला छान मऊसूत असा तयार होतो. तर इथं मी आंब्याच्या रसाचा पण वापर करणार आहे, त्यामुळे दूध आणि पाण्याचं प्रमाण इथं मी अडीच वाटी असं ठेवले. तर आता आपण हा रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, एवढा छान आपण असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय छान आता आपला इथं रवा मिक्स झाला आहे. आता इथं आपल्याला थोडंसं पातळ दिसतोय हा रवा. आपण आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक मिनिटभराची आपण याला वाफ काढून घ्यायचे.
तर आता एक मिनिट झालाय आणि छान आता रवा आपला इथं कोरडा झालाय, तुम्ही बघू शकताय. यात आता अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाहीये. आता यामध्ये आपण साखर घालायची आहे. तर इथं मी पाऊण वाटी एवढी साखर घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करू शकता. आपण इथं आंबासुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे आंबा पण थोडा गोड असतो, त्यामुळे इथं मी साखर पाऊण वाटी एवढी घेतली आहे. जर तुमचा आंबा थोडासा आंबट असेल किंवा गोड कमी असेल तर तुम्ही इथं एक वाटी साखरेचं प्रमाण घेऊ शकता. तर आता तुम्ही बघू शकताय साखर आता आपल्या रव्यामध्ये छान इथं वितळलेली आहे. तर आता यामध्ये मी एक वाटी एवढा आंब्याचा पल्प घालणार आहे. हा आंब्याचा पल्प आपण कसा तयार करायचा, इथं मी आंब्याच्या फोडी करून घेतल्या आणि त्या मिक्सरला छान अशा फिरवून घेतल्या. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला फिरवून घेतला आहे आंब्याचा रस. आता हा आंब्याचा रस आपण छान या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असा एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय रंगसुद्धा किती छान आलेला आहे आपल्या या शिऱ्याला. तर आपल्याला इथं थोडंसं पातळ वाटतंय. आपण आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दीड मिनिटाची आपण याला वाफ काढायची आहे. तर आता तुम्ही एक ते दीड मिनिटानंतर बघू शकताय आता थोडासा आपला इथं शिरा कोरडा झालाय. छान मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपण इथं शिल्लक राहिलेलं हे एक चमचा एवढं तूप आपण यात घालायचं आहे. असं वरून तूप घातल्यामुळे आपला शिरा अजून चविष्ट लागतो खाण्यासाठी, खूप असा छान याला फ्लेवर येतो, म्हणून असं आपण शेवटी थोडंसं तूप घालायचं. आता इथं सगळं मिक्स करून घेतलं छान. आता इथं मी गॅस बंद करणार आहे, कारण हा शिरा जसजसा थंड होत जाईल तसतसा अजून घट्ट होतो, त्यामुळे आपण आता इथं गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती छान इथं आपला मऊ लुसलुशीत असा दाणेदार aambyacha sheera बनवून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, पाहुणे मंडळींना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि अशाच छान छान रेसिपी बनवून खात रहा. धन्यवाद.